सात महिने लागतात का गॅजेट शिंदे समितीकडे असून लागू करायला चूक काय आमची वंशव समिती बंद पडलेली साडेचार पावणे पाच महिने झाले सहा महिने झाले कक्ष बंद पडले हा काय चूक आहे आमची काय प्रॉब्लेम काय तुम्हाला सातारा संस्थांचं गॅजेट घ्यायला अडचण काय बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायला काय अडचण जवळपास अकरा महिने झालेत त्या त्र्यंबके शर संस्थांमध्ये खोल्याचे खोल्या भरून पुरावे पडून येत कमून नाही घेतले काय हे मी जे मराठ्यांसाठी गोरगरीब पोरांसाठी तळमळ करतो मग काय चूक हे चुकल्यावर मला राग येतो मग यांनी चुकू नये ना इतक्या दिवसात याला एक बी काम होत नाही का देवेंद्र फडणवीसला आणि परत याला सन्मानानेच बोलायचं का सन्मानाने बोला सर काम कर ना या जनतेने तुला सन्मानान गादीवर बसेल त्या जनते सन्मान कर चल कर त्या मराठ्यांच्या पोराचं दे आरक्षण कर सन्मान मराठ्याचा मराठ्यांनी बसवलं ना तुला गादीवर कर सन्मान मन तू उद्या नाही बसेल नाही तुला मन उद्या जाऊ दे उद्यापासून मनाचा बंद करतो आणि बांधवाच्या साक्ष्याने सांगतो तू मन तुला मराठ्यांनी सत्तेवर बसवलं त्याला उद्यापासून शब्द बंद आपला मराठ्यां तुला गादीवर नाही बसवलं आणि कसं बसवलं मी विशुद्ध करून दाखवतो मीडिया समोर आज शब्द येतो चल मन तू मराठ्यां तुला गादीवर नाही बसवलंय आणि मग जसं सन्मान केला ना मराठ्यांनी तसा मराठ्यांना सन्मानाने द्यावा लागत तेव्हा सन्मान मिळत काहीच ना तू सहन करू मी ना आत्महत्या केले जीव जातो आमचा इथं तुला काय माहिती तुला काय माहिती पोरीसाठी तू तिथं पन्नास पंचवीस मीटर असं ते जास्त बी नसन पाचशे बी मीटर नसन ते सागर बंगला ते वर्षा नाही जात तू शब्द लेखीचा शब्द डावल आमच्या लेखी लागल्या आत्महत्या करायला बाळा भेदभाव करू नको ना तू ते चांगला दुसऱ्याचं ते कार्ट याला मुख्यमंत्री म्हणते का आणि मायारोप या साठी नेहमी तो आणि तिथं त्या तिथं त्या एखाद्या तळ्यात जर पैसे टाकले ते सरमाड्या का खारमाड्यात येऊ त्या परळीच एखाद्या तळ्यात किंवा पाच पन्नास कनिंग जर भरून आणल्या तरी पैसे रात्री इतके तिथं नाही का तो ईडी कुठे गेले आता कोण बिड्या उडी तिथं काय आता काय डोळे गेले का तुमचे आता ते आरोपी पकड्याने या ना तुम्हाला आणखीन हा हे नाही जमत का नुसतंच मी सगळे बरोबर करतो काल त्या राष्ट्रीय वाटत एकाला ही सोडणार नाही धरले कोण सोडायला कोण धरले हेच देणार कुटुंबाला काय न्याय द्यायला आणखी उज्वल निकमाची नियुक्ती सुद्धा नाही एक महिन्यात लागतो उज्ज्वल निकम साहेबाची नियुक्ती व्हायला त्या सोमनाथ सूर्यवंशी मॅटरच पत्ताच नाही आणखीन कुठंच काही ते वाकोडेंचा हे झाला मर्डर झालाय मर्डरच येतो एक प्रकारचा काहीच नाही आणि याला होत तुम्हाला कोणी बोलू नाही तू बोललं का बाप होतो राज्या का राज्याचा सगळ्या दहशतवादी आड्डा तो काय मग राज्यात तुला कोणीच बोलायचं नाही मुख्यमंत्री झाला म्हणून तुला कोणीच बोलायचं नाही आणि तुला जनताच गोड लागतो आमचं मतदान मराठ्याचा गोड लागतो आमदाराने मग दातड काढितो हॅ मग गोड लागतो हा गुलाल अंगावर पडतो आनंदाचा तवा आणि आज आमच्या लेकराच्या अंगावर मरायला लागले मराठ्यांना सांगतो मरू नका लढायचं तुम्ही कायम दिसले पाहिजेत मी तर ठरवलं आता लढायचं आमरण उपोषण आपण करत नाही आता आता लढायचं ठरवलं आणि आता आपण एकदा लढाई ठरवल्यावर सरकारला कळत याला मला मनोज झाल्या लोक जांगावर घेतला तुम्हाला कळन हलक्यात घ्यायचं नाही भाऊ आपल्याला तुम्ही हलक्यात घेऊन जर चूक केली ना तर बेकार होऊन देवेंद्र फडणवीस आता रस्त्यावरच लढायचं मराठ्यांच्या पोरणे आत्महत्या करायची नाही तुम्ही तुमच्या आई बापाला सुशिक्षित बेकार म्हणून दिसू द्या सोपं समजू नका हातबल होतात ना आत्महत्या नको मराठी आपल्या बाप्पाला मला त्या गादीवर बसवलं मराठी राज्यात आमच्याशी बेमारी केली असं आनंद पडू शकत मरण्यापेक्षा सोपं समजू नका आयला जगलो तर जेल मध्ये कुटुंब भेटायला तरी येई आपल्याला असं कुठं येई जर मेल्यावर भेटल कायम जीवन संपल्यावर भेटायला यायचं कुठं असं जेलात राहिलं तर आपलं कुटुंब भेटायला येण आपल्याला महिना पंधरा दिवसाला भेटायला येता येत तिथं दिसतो तरी ना जागा अशी येऊ नका आरक्षणाचा आत्महत्या नका याला नीटच करायचा तू जर समाधान येत लोक आम्ही सुद्धा काय गरज नाही आरोप करायची अजिबात पण याच्यात आम्हाला संशय याच्यात जर निघलं मग खेटाखेटी होणार तुमचं साखळी उपोषण जे आहे ते किती दिवसांना मुंबईला केव्हा जाणार असल तर म्हणजे पहिल्यासारखेच कुलतीनं मराठा घेऊन जाणार हे साखळी उपोषण बेमुदत हे साखळी उपोषण आहे साखळी उपोषण दहा पाच दहावीस पोरं बसत राहणार आम्ही काही गाव निवडणार आहेत त्या गावाचे पोरं लोक रोज दहा पाच दहा पाच दहा पाच येऊन बसणार साखळी उपोषण सुरू होणार आणि हे लोण हळूहळू हळूहळू राज्यात प्रत्येक गावात सुरू होणार साखळी उपोषणाच प्रत्येक गावात इथं एकदा पंधराला बसलं की हळूहळू प्रत्येकाच्यात होणार इथं आम्ही काही ठराविक गाव मिळून ठरवणार आहेत की रोज एका गावाने बसवायचं गावाने म्हणजे दहा पाच पोहराय ते काय आम्ही हे सकाळी उपोषण आता बेमधून सुरू ठेवणार पो पाच पोरं बसणार असं काय लाखांनी बसणार नाही प्रत्येक वेळेस आम्हाला काय दाखवायची गरज नाही कोणी म्हणतोय म्हणून आम्हाला काही करायची गरज नाही काही जण म्हणते त्याचं मागे लोक नाहीत लाख लाखभर लोक रोज येऊन हिंदू का लाक रो, लाक रो संग रोज ज्या टायमाला हाक मारले त्या टायमाला डोळे फाकलेले त्यांचे हेच येत ना हे राजकारणीने त्यांचे पाय चाटून जगणारे लोक आमच्यावर जे नाव ठेवतात ना ज्यावेळेस हाक मारतात ना त्या टायमाला कसलंच ग्राउंड बसायला राहत नाही आम्हाला कसलंच पण एकदा दाखवू आता आम्ही निवडणूक झालेली त्याच्यामुळे एकदा दाखवू मग आम्हाला नाही पाच वर्ष दाखवायची गरज एकदा दाखवू कोण आम्ही मराठी माग आहेत का नाहीत का पुढा एक कार्यक्रम लावून आम्ही एकदा दाखवू मराठी कसे आहेत म्हणजे त्यांचं तिथून पुढं बंद होऊन जाईल सगळं दुसरा तुमचा प्रश्न होता की मुंबईला आम्ही दोन तीन दिवसातच घोषणा करणार आहे तारखेची कोणत्या तारखेला आम्हाला पाणी जायचं आम्हाला ग्राउंड तर बघू द्या एकदा कारण ह्यावेळेस ह्यावेळेस ह्यावेळेसच आहे ह्यावेळेस ह्यावेळेसच ह्यावेळेस लवघे ह्यावेळेस माघारी फिरणार नाही आहे सुचणार नाही ना नाही ना काही नाही ना काही नाही येणार नाही फिर नाही डायरेक्ट अंबालबाजीवून नाही तर तिकडं बंद पडून दे नाही तर सुरू राहू दे तितक्या तराला पोरं लागलेले कोणाकोणाला बघायचं ना मागा आहेत का नाहीत मुंबईच्या तारीख डिक्लेअर झाल्यावर एकदा मध्ये पुलावर उभार आहे मला वय घेऊन रजिस्टर घेऊन किती आले नुसते गाड्या लोक माणसं नुसतं मुजित बस मजा आलं तुला संधी काही अडचण पण फक्त आम्हाला पाणी लिहा दोन तीन -ति दिवसात आम्ही घोषणा करतो आम्ही पाणीला जाणार गॅजेट शिंदे समितीकड असून लागू करत नाही केसेस मागे घेऊ म्हणले काहीच नाही ज्या घेता येते त्या तरी काय लांब लागतात ते घ्यायचं सोडून दिल्या किशे काढाय सुरू केल्या गरीबाचे पोरं गुतवायला सुरुवात केली त्यांना नोटिसा पाठवून असं करून तसं करून मग चालू दुसरी टाकून बघायला लागली जमताय का कसं जमणार नाही देवेंद्र फडणवीस जमणार नाही तू चाल टाकशील नोटिसा का करीन चाल जमणार नाही चाल चलून देणार नाही मग जर जास्त डोकं खराब झालं तर तुला माहित नाही काय होत असत आता अनुभव तू घेशील आता मुख्यमंत्री तू ये तू असं नाही फेटायचंच का तुला इच्छाच हे कस फेटायचं तर तुला बेकार होईल तुला सांगतो मराठ्यांशी गद्दारी करू नको तुला मराठ्यांनी गादीवर बसू द्या आयुष्यात बे गादीला मराठी शिवून देणार नाही तुला बरं कत्ता जर लागले आयुष्यभर तो मग तेवढी टोळी धनंजय मुंड्यासारखी तशी मग त्या तो टोळीला पुऱ्या राज्यात लोक शिवूच देणार नाहीत त्या सत्याच्या गादीत नको भापित राहू मराठ्यांमुळेच आलेला आहे मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाच पान हलू शकत नाही महाविकास विकास नाही मग आयुतीच नाही नको याच्यात येऊ केसी काढाय मागे सोडून तिसऱ्या नोटीस द्यायला लावतोय काय तो लोकांना एडत काढतो काय वनशेव समिती गठीत करायला काय लागत कॅबिनेट लागत हरपळ कोण आणून ठोले दलिंदर मराठवाड्यासाठी सात महिने झाले त्यांनी व्हॅलिडी रोखून घेणं काय आणलं ते मराठीच बरोबर वाटव करायला काय आणलं ते शंभूराजे साहेबाला काल सांगितलं शंभूराजे साहेबांना काल झापीला वाटतं त्याला आज काहीतरी सुरू केलं त्यांनी देसाई साहेबांनी हे आम्हाला यांना सांगायची वेळ दि शंभूराजे साहेबांना यांना इकडून तिकडून आम्ही कस तरी समाजाचे काम करून घेतो फडणवीस कसा मग नुसत्या काड्या लावायला हे काड्याची पेट आहे का नुसती तू हे कसाला तुला ते जमत नाही का ते हरून ठेवलं ते हारप ते देत नाही असे चार जण आहेत मराठवाड्या महाराष्ट्रामध्ये तिकडची पश्चिम महाराष्ट्र तशीच बोंधी चारी तसली झूम मराठवाड्याला हे हरपळ का खरपळ हर काय अडन काहीतरी वेगळं असू शकत हा असे झाले आता पोराला शिक्षण घ्यायचं उद्या ऍडमिशन घ्यायचं काय काय अडचण वंश समिती द्यायला कक्ष स्थापन करायला कोणतं कॅबिनेट लागत का केंद्राची मंजुरी लागते ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदी तातडीनं द्या रोग आला लखवा भरला काय देवेंद्र फोडेच्या तोंडाला का पॅरलेस झाला याला तुला नुसते सूचना द्यायला काय होते की जेवढ्या नोंदी सापडल्यात अधिकाऱ्यांनी नोंदी सापडल्यात त्या अभ्यासकांना बोलून त्यांची वंशव जुळून प्रमाणपत्र द्या एक अधिकाऱ्यांचं राज्यातल्या ले दिल्यानंतर सस्पेंड करेल एवढा मनाला रोग आला का नुसता बघू तू म्हणजे याच काम मला असं दिसतंय गावात एक घुमे असतो बघा नुसतं ऐकून घेतो काहीच करीत नाही एखाद्या गावात असतो ते घुम्या कळतो तुम्हाला आता ते सर्च कर म्हणला त्याला कसला असतो एक गावात कायम असतो तो त्याला कही काम सांगा तुम्ही हो हो आपण नीट करू ते हा, हा, हा बराबर करू आपण हो नीट करू आणि नुसते ढकलीत घेणार मजा बघणार म्हणजे लोकांची येड्यात काढणार त्याला येड्यात काढणं म्हणतात त्याला हिनवणं म्हणतात म्हणजे एखाद्याचे अवका चिल्लारात काढणं एखाद्या समुदायाची एखाद्या जातीची असा त्याचा त्याला म्हणतात आकाश द्वेष जे म्हणतात ना याला म्हणतात फक्त ऐकून घ्यायचं चे करायचंच नाही नुसतं गोड बोलायचं की भूमिका आपल्या गोड जमत नाही पंचायत मंत्र्याला सोडत नाहीत शिंदे साहेब सुद्धा सोडलं नव्हतं मुख्यमंत्री असतात त्याच्यामुळे शिंदे साहेब चुकत बी चुकत बी नव्हते एकदा दो दोनदाच आम्ही शिंदे साहेबाला बोललो होतो चुकले की त्याच्यानंतर त्यांनी ते करतच गेले म्हणजे जे सत्य येते हे ना ये करतच नाही नुसतंच तोंड करून कोणकडे नुसतं करण म्हणत आहे काय किती सोपा विषय ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या पटापट कोण बी प्रमाणपत्र द्या याला कॅबिनेट लागत नाही नोंदी शोधायच्या बंद करू नका हे स्थानिक अधिकाऱ्याला तो समिती होऊस तर शिंदे समिती तर पंधरा एक वर्षाने गठीत करते सत्यता असला तरी मी इरजण पडित असतो तो सत्यच्या आनंदानावर आनंद व्यक्त करून देणार नाही तुला मराठ्यांमुळे मिळालेला आनंद आहे माया लेकराला गोरगरीबला आनंद आहे जसं तुझ्या पोरीचं मोठे व्हावं वाटते तुला तसे आमच्या लेकर मोठे पुरी मोठ्या व्हावं वाटल्या पाहिजे तू प्रमुख या राज्याचा तुला भेद नाही वाटला पाहिजे तुझी आणि राज्याची पोरगी राज्याचं पोरग तुझं पोरग तुला वाटलं पाहिजे कारण पालक होतो तू याकडे ध्यानात राहते फाकट आगीत हात घालू नको समजून घे मला काय बोलायचं ती करायला लागलो तर बंद पडल सगळं मुंबईत येणार आहे वाट बघ आणि तू काय षडयंत्र करायला चार पाच दिवसात मला सगळी माहिती मिळत सांगतो तुला फक्त त्यांचे नाव सांगणार हो नाही कारण तू खुनशी जाऊन तू ज्याला तू तुला फक्त मीच वाचतात भेटलो ज्यालात नाही टाकाल कारण काहीच नाही त्याच्यामुळे तू द्यायचं बघत <सी> असतो उलट देत असतो मग तूच गुतीत असतो तिकडून आपण घेता बी नसतो काही ना आपल्या काही नाही बी उलट तुलाच माहिती येरापत्र लागत असल्यात घेऊन जायचे हा मी उघड्यावर राहीन पण तुलाच वाढणार नाही मराठ्यांना मोठं केल्याशिवाय मी हटत नसतो सोहन मग तुला लागलं नव्हतं लागून घ्यायचं असलं तर घे